नमस्कार, आज रेसिपी करताना ठरवलं होतं की व्हिडिओची सुरुवात थोडीशी अशी हटके करूयात, त्यामुळं हा एक वेगळा प्रकार ट्राय केला. बरं, ही कैरी बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा प्रकार काहीतरी कैरीपासून आहे. जर तुम्ही गेस केलं असेल कैरीचं तक्कू, पन्हं किंवा लोणचं, तर यापैकी आपण हे काहीच करणार नाही आहोत. आपण करणार आहोत आज कैरीचे पोहे. बऱ्याच जणांकडे हा प्रकार करत देखील असतील. आपण कैरी साधारण पाणीपुरीमध्ये घालतो किंवा भेळमध्ये देखील घालतो, तर आज आपण करणार आहोत कैरी पोहे. इथं मी कांदा चिरून घेतला आहे, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. पोहे आपण जसे नॉर्मल पिवळे पोहे करतो त्या प्रकारात आपण व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत पोहे. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणीसाठी मोहरी जिरे घालणार आहोत. फोडणी तडतडली की आपण त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालतोय आणि कांदा कांदा मऊसूत असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये कैरी घालणार आहोत. कैरी मी इथं किसून घेतलेली आहे, त्याऐवजी याच्या बारीक बारीक फोडी घातल्या तरीही चालतील. कैरी किती आंबट गोड आहे त्यानुसार यामध्ये शेंगा किंवा ओलं खोबरं घातलं तरीही चालेल, म्हणजे कैरीचा आंबटपणा त्यामध्ये मिसळून येतो. हे सगळं व्यवस्थित तीन ते चार मिनटं तेलात परतून घेतलं की आपण जे पोहे भिजवलेले आहेत ते यामध्ये घालणार आहोत. आणि आज यामध्ये आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी शेंगा तर घातलेल्याच आहेत, पण थोडीशी अगदी चिमूटभर साखर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ चवीनुसार आणि एक ताट झाकून आपण पाच ते सात मिनटं पोहे गरम करणार आहोत. तुम्हाला हा कैरी पोह्याचा प्रकार कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आज म्हणलं पोह्यांबद्दल थोडंसं बोलावं. पोहे आपल्या महाराष्ट्राचा एक अविभाज्य भाग आहे असं म्हणलं तरी चालेल, नाही का? तुम्हाला काय वाटतं? सकाळच्या नाश्त्यापासून ते संध्याकाळच्या अगदी हलक्याशा भुकेपर्यंत आपल्याला लगेच आठवण येते की पोहे करायचे का? अगदी साधे कांदे पोहे असोत, बटाटा पोहे, नुसते शेंगा घालून पोहे किंवा दडपे पोहे, तर्री पोहे, पोह्यांचे कितीतरी प्रकार आहेत. प्रत्येक प्रकारची आपली एक वेगवेगळी खासियत आहे पोह्यांची. पोहे अगदी चविष्ट तर होतातच, पण करायला पण हे एकदम झटपट आहेत, त्यामुळे हा एक सगळ्यांचा लाडका प्रकार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. इथे एक टीप म्हणजे भिजवलेले पोहे जर तुम्हाला परतताना कोरडे वाटत असतील तर थोडासा एक पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि प्लेट झाकून पाच ते सात मिनटं एक वाफ घ्यायची आहे. यामुळे पोहे खाताना घशात कोरडे पण लागणार नाहीत आणि छान असे मऊसूत होतील. दुसरी टीप म्हणजे पोहे भिजवताना खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे, ज्यामुळे पोहे चिकदा होतील. शक्यतो चाळणीमध्ये वगैरे पोहे भिजवा. तिसरी टीप म्हणजे पोहे भिजवताना खूप दाबून भिजवायचे नाही आहेत किंवा अगदी चोळून वगैरे भिजवायचे नाही आहेत, अगदी हलक्या हाताने वरून पाणी टाकून भिजवून घ्यायचे. चौथी टीप म्हणजे पोहे व्यवस्थित छान असेच फुललेले दिसण्यासाठी जेव्हा आपण पोहे हलवत असतो त्यावेळेला खूप जास्त वेळ किंवा दाबून दाबून हलवायचे नाही आहे. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या किंवा तुमच्याकडे आणखीन कुठल्या टिप्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. छान असे आपले कैरी पोहे गरमागरम तयार आहेत. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर वरून थोडीशी शेव, ओलं खोबरं घालून सर्व करा.
याआधी मी आपल्या चॅनलवर दडपे पोह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती जाऊन चेक करा. आणि तुम्हाला असेच वेगवेगळे पोह्यांचे प्रकार देखील बघायचे असतील किंवा नाश्त्याचे प्रकार बघायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.